नमस्कार. देशाचे यशस्वी लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांचा वाढदिवस. प्रथमतः मी माझ्या कुटुंबातर्फे आणि कर्जत भारतीय जनता पार्टीच्या वतीने नरेंद्रजी मोदी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर देशाच्या या पंतप्रधानांबाबत बोलावं तेवढं कमी आहे. देशाचे हे लाडके पंतप्रधान एक सामान्य कुटुंबातून जन्मलेले एक व्यक्तिमत्व. असं सांगितलं जातं की लहानपणी त्यांच्या वडिलांचा छोटासा व्यवसाय होता, स्टेशनवर चहा विकून ते संघ परिवारात येऊन संघाचे पूर्ण वेळ प्रचारक झाले आणि अख्खा भारत भ्रमण करून भारताची संस्कृती समजून घेतली. प्रत्येक आपल्या भारतामध्ये अठरा पगड जाती, अनेक भाषा, प्रांत यामध्ये विखुरलेला देश, या प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांनी त्या त्या ठिकाणचा अभ्यास केला, त्या त्या ठिकाणी संघाचा प्रचार आणि प्रसार केला. असे हे मोदी साहेब सलग तिसऱ्यांदा दोन हजार चौदापासून भारताच्या इतिहासात सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले. खरं तर मोदी साहेब जेव्हा सत्तेत आले तेव्हापासून त्यांनी अनेक चांगल्या गोष्टी देशाकरता केल्या. एक देशासाठी रोडमॅप तयार केली, दिशादर्शिका तयार केली की दोन हजार सत्तेचाळीस साली भारत ही महासत्ता झाली पाहिजे. स्वातंत्र्याला आपल्या शंभर वर्ष पूर्ण होतील त्यावेळेला भारत हा जगावरचा विश्वगुरू किंवा महासत्ता असली पाहिजे असं टार्गेट ठेवून काम चालू केलं आणि त्यात प्रत्येक पावलावरती ते यशस्वी होत असताना दिसत आहे. प्रत्येक घटकाला समाजातील अबाल, वृद्ध, थोर, महिला, कष्टकरी, गाव गरीब, कष्टकरी, शेतकरी यांना विविध योजनांच्या माध्यमातून सक्षमीकरण कसं करता येईल या सर्व घटकांचं या पद्धतीत त्यांनी कामाला सुरुवात केली. देशाला आत्मनिर्भर भारत बनवण्याकरता डिजिटल इंडियाचं स्वप्न बघितलं आणि आज डिजिटल इंडिया फार मोठ्या प्रमाणावर अगदी छोट्या मोठ्या भाजीच्या हातगाडी असेल किंवा वडापावच्या टपरीवरती दहा रुपयेसुद्धा गुगल पेनी केले जातात, यू पी आयनी केले जातात. हेच डिजिटल इंडियाचं खऱ्या अर्थाने फलित आहे. सर्वसामान्य जो बँकेशी जोडलेला नव्हता त्याला बँकिंग सेक्टरमध्ये आणून जनधन खात्याच्या माध्यमातून प्रत्येकाला शून्य बॅलन्समध्ये अकाउंट उघडायला सांगितलं आणि ह्या अकाउंटमध्ये डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफरच्या माध्यमातून प्रत्येक योजनांचा लाभ त्यांच्या अकाउंटमध्ये थेट दिला जाऊ लागला. इथे यांनी करप्शनची जी मोठी चेन होती, माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी खंत व्यक्त केली होती की केंद्राच्या योजनेतून मी जेव्हा शंभर रुपये पाठवतो त्यावेळेला शेवटच्या घटकाला जेमतेम पंधरा रुपये पोचतात, परंतु मोदींनी ही सगळी सिस्टीम एक डिजिटल इंडियाच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफरच्या माध्यमातून करप्शनला पूर्णपणे आळा घातला. म्हणजे एखाद्या सामान्य लाभार्थ्याला डायरेक्ट त्याच्या अकाउंटमध्ये कुठल्याही प्रकारे सरकारी ठिकाणी अडवणूक दडवणूक न होता त्याच्या खात्यामध्ये पैसे जमा येऊ लागले. महिला सक्षमीकरणाकरता उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून महिला भगिनींना गॅस सिलेंडर्स दिले. तरुणांकरता startup, M S M E किंवा मे मेक इन इंडिया याच्या माध्यमातून सक्षमीकरण केलं. शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान योजना असेल किंवा पीक विमा योजना असेल किंवा अनेक योजना शेतकऱ्यांकरता आणल्या. महिलांसाठी समृद्ध माता असेल किंवा सुकन्या योजना असेल, अशा विविध योजनांच्या माध्यमातून महिला सबलीकरणाचं काम चालू केलं. प्रत्येकांना अतिशय अल्प दरामध्ये घर मिळालं पाहिजे, हक्काचं घर मिळालं पाहिजे म्हणून जवळजवळ तीन कोटीच्या वर भारत देशामध्ये घरं दिली गेली, प्रत्येकाला हक्काचं घर दिलं गेलं. अशा सगळ्या विविध स्तरांवरती काम करणारा नेता जो जगामध्ये आर्थिकदृष्ट्या आज आपण पाचव्या स्थानावर पोचलेलो, देशाची इकॉनॉमी पाचव्या स्थानावर गेलेली, अनेक महासत्तांना मागे टाकत आपण पाचव्या स्थानावर पोचलेलो आहोत. हेच नव्हे तर तंत्रज्ञानाच्या बाबतीत आपण चांद्रयान मोहीम सक्सेस केली आणि चंद्रावरती पाऊल ठेवलं आपल्या माणसानी नाही, परंतु पाथ फाइंडर असेल, उप चंद्रावरती आपलं यान उतरलं, चंद्रयान सक्सेसफुल झालं. हा विश्व रेकॉर्ड झाला इस्रोनी केला की एका वेळेला शंभरच्या वर उपग्रह अंतरिक्षात पाठवले. आणि हे सगळं करत असताना शास्त्रज्ञांच्या पाठीमागे देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी खंबीरपणे उभे राहिले. देशाचं संरक्षण असेल, देशाच्या इतिहासात पहिल्यांदा आपल्या जवानांना पूर्णपणे सूट दिली गेली की देशाचं सीमेचं रक्षण करताना कुठल्याही पद्धतीचा शत्रूचा मुलाहिजामा बाळगू नका, तोडीस तोड उत्तर द्या. मग ऑपरेशन सिंदूर असेल त्याच्या माध्यमातून किंवा एअर स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून आपला ट्रेडिशनल शत्रू पाकिस्तान याला दिलेलं उत्तर असेल, प्रत्येक ठिकाणी कणखर भूमिका घेऊन आज देशाला प्रगतीपथावर मोदी साहेब नेत आहेत. अशा या महान नेत्याला पुन्हा एकदा मी माझ्या वतीने उत्कृष्ट आरोग्य आणि उत्तम आयुची ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.